सोलापूर जिल्हा. मी अनेक कविता ऐकल्या, प्रेमाच्या कविता आहेत, सामाजिक अंगाने जाणाऱ्या आहेत, परंतु ज्या विषयावरती कवी कविता लिहितो, अंतर्मुख करणारी कविता मी तुमच्यापुढे सादर करतोय. मी शेतकऱ्यांच्या वेदनेवर कविता लिहितो, तुम्ही वा म्हणता मी कवी होतो, पुढं शेतकऱ्यांच्या वेदनेचं काय होतं? मी कवी होतो, पुढे शेतकऱ्यांच्या वेदनेचे काय होते की शेतकऱ्यांच्या उपासमारीवरती मी कविता लिहितो, त्याच्या आत्महत्येवरती मी कविता लिहितो, पुन्हा तुम्ही म्हणता वा वा काय रियालिटी आहे, पण माणसांच्या वेदनेचं काय होतं, शेतकऱ्यांच्या वेदनेचं काय होतं? मी माणसांच्या वेदनेवर कविता लिहितो, तुम्ही वा म्हणता मी कवी होतो, पण माणसांच्या वेदनेचं काय होतं? की माणसाच्या वेदनेवर, गरीबवर आणि उपासमारीवर फक्त कॅमेरा फिरवला जातोय, मायेचा मदतीचा हात मात्र कोणी देत नाहीये. इथेच खरी मानवतेची शोकांतिका आहे. मी माणसांच्या वेदनेवर कविता लिहितो, तुम्ही वा म्हणता मी कवी होतो, पुढे माणसांच्या वेदनेचं काय होतं? याचं उत्तर सर्वांनी आपल्या कृतीतून दाखवावं असं मी विनंती करतो.